नमस्कार, मी धैर्यशील ढमाळ. बऱ्याच दिवसापासून मनामध्ये असलेली एक गोष्ट की धोम-बलकवडी धरणाला एक दिवस भेट द्यायची आहे असं बऱ्याच दिवसापासून मनामध्ये होतं आणि आज तो योग, तो योगायोग जुळून आला. आम्ही सध्या धोम-बलकवडी, थोडक्यात धोमच्या बंधाऱ्यापाशी आहोत. पावसाळ्यामध्ये ओव्हरफ्लोचं पाणी या ज्या मोऱ्या बांधलेल्या आहेत त्यातून सोडलं जातं आणि ते अशा पद्धतीत खाली सोडून दिलं जातं. आणि आता आम्ही या ठिकाणाहून थेट जाणार आहोत आपल्या खंडाळा तालुका, फलटण तालुक्याचा पिण्याचा पाण्याचा अल्पशा प्रमाणात का होईना आपण दुष्काळ ज्या योजनेने घालवला तो धोम-बलकवडीचा उजवा कालवा, धोम-बलकवडीच्या उजव्या कालव्यामधून मध्ये जिथून पाणी सोडलं जातं ती जागा बघण्यासाठी. आणि या ठिकाणी या ज्या ओट्यावरून आत्ता आपण आलो तो ओटा खास पर्यटकांसाठी बांधलेला असावा असं वाटते, कारण पावसाळ्यामध्ये या ठिकाणावरून जे पाणी सोडलं जातं ते पाणी खरोखर एक मनाला वेगळा आनंद देणारा असणार आणि तो आनंद लुटण्यासाठीच पर्यटकांसाठी या ठिकाणी अशा पद्धतीचा हा कठडा ओटा म्हणूया आपण बांधण्यात आलेला आहे की त्यावर सुरक्षित उभे राहून लोक या बेसुमार शक्तीने कोसळणाऱ्या पाण्याचा आनंद नजरेत टिपून त्यांना घेता येईल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी इथल्या स्थानिक आयोजकांच्या मार्फत करण्यात आलेलं आहे. हा धोम धरणाचा बंधारा, बंधाऱ्याच्या कडेने हा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या कडेकडेने आता आपण धोम-बलकवडी उजव्या कालव्याचं प्रवेशद्वार म्हणूया आपण ते बघण्यासाठी चाललेलो आहोत. आणि हे धोमगाव, अगदी धोम धरणाच्या बंधाऱ्याला वसलेलं हे धोमगाव. काही लोक या ठिकाणातली या ठिकाणची पुनर्वसित झाली, काही लोक आजही या ठिकाणी राहतात.
अशा पद्धतीचं गाव. धोम धरणाचा हा प्रचंड मोठा जलाशय अतिशय मनाला समाधान देणारं हे पाणी खऱ्या अर्थानं लोकजीवन फुलवणारच आहे. याच पाण्याने तीरावरच्याच लोकांचे नव्हे तर या कालव्यांच्या माध्यमातून आजूबाजूच्या गावातील देखील लोकांचं जीवन समृद्ध केलं करत आहे आणि करत राहील. काही राजकीय बाबी सोडल्या तर खऱ्या अर्थानं हे पाणी निस्वार्थपणे लोकांची तहान भागवण्यास कटिबद्ध आहे. महाबळेश्वर पाचगणी खोऱ्यातून येणारं हे पाणी अशा पद्धतीत बलकवडी असेल, धोम असेल, या धरणांमध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये साठवून कालव्याच्या रूपाने आजूबाजूच्या गावांमधला शेतीचा दुष्काळ असेल, पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ असेल, तो घालवण्यासाठी ते पाणी त्या ठिकाणी सोडलं जातं. अशा पद्धतीतलंच खंडाळा, माळशिरस, सांगोला, फलटण या तालुक्यातला दुष्काळ नाहीसा करण्यासाठी नीरा देवघर उपसा सिंचन योजना ही युद्ध पातळीवर त्या योजनेचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि लवकरच ते काम पूर्ण होईल. आणि या धोम-बलकवडी आणि नीरा देवघर या दोन्ही पाण्यांच्या योग्य त्या वाटपातून नक्कीच या चारही तालुक्यांचा शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ येणाऱ्या काळात नक्कीच नाहीसा होईल. मागील जवळपास 25 वर्षापासून काही राजकीय कार्यकर्त्यांनी जाणून बुजून फक्त 3.5 किलोमीटरची नीरा देवघर उपसा सिंचन योजना काम थांबवून ठेवलं होतं आणि या चार तालुक्यांच्या वाट्याचं पाणी त्यांनी त्या ठिकाणी पळवलं असं म्हटलं तर काय हरकत राहणार नाही.
आणि घोर असा अन्याय या ठिकाणी या चार तालुक्यांवरती करण्यात आलेला आहे. जवळपास आमच्या दोन पिढ्या या त्यांच्या या आसुरी महत्वाकांक्षेपोटी बरबाद झाल्या. परंतु आता पुन्हा एकदा या क्षेत्रातील सर्व शेतकरी हे जागे झालेले आहेत आणि पुन्हा एकदा ते काम पूर्णत्वास जावं आणि या धोम-बलकवडी असेल, निरा देवघर असेल, या पाण्याची निश्चित अशी आवर्तनं आम्हाला मिळावीत म्हणून सक्रिय झालेला तो शेतकरी या ठिकाणी पुन्हा आता नव्याने पेटून उठला आहे. आणि आता प्रत्यक्ष आम्हाला या ठिकाणी या पाण्याचं योग्य ते आवर्तन दिल्याशिवाय मागं न हटण्याचा हट्टहास या ठिकाणी या भागातील सर्व शेतकऱ्यांनी केलेला आहे. गतवर्षी अतिशय कमी प्रमाणात पाऊस झाल्यामुळे पाण्याची टंचाई ही डिसेंबर महिन्यापासूनच जाणवू लागली होती. मध्यंतरी या धोम-बलकवडीचं पाणी या उजव्या कालव्यामध्ये सोडण्यात आलेलं होतं आणि त्यामुळेच 2-3 महिन्यांचं पाण्याची निश्चितपणानं टंचाई जाणवली नाही. परंतु आता पुन्हा या कडक अशा उन्हामुळे, उन्हाळ्यामुळे पाण्याची टंचाई जाणवू लागलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या धोम-बलकवडीचं पाणी हे त्या कालव्यामध्ये सोडण्यात यावं अशी मागणी संदर्भात शेतकरी करत आहेत. परंतु तहसीलदार कार्यालयात किंवा कलेक्टर कार्यालयामध्ये पाण्याच्या मागणीचा पत्रव्यवहार केल्यानंतर देखील फक्त पाणी सोडतो म्हणून तोंडी उत्तर देऊन त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांची फक्त दिशाभूलच करण्यात आलेली आहे. हे यावरून दिसतं की अजूनही 2 दिवसात पाणी सोडतो म्हणून सांगून अजूनही कॅनलला पाणी त्या ठिकाणी आलेलं नाही. आणि आपण समोर पाहू शकताय किती मुबलक प्रमाणात अजूनही पाणी या धोम धरणामध्ये शिल्लक आहे. राजकीय महत्वाकांक्षा किती आसुरी झाल्या आहेत याचं एक उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे आम्ही तहानेने पाणी पाणी करून मेलो तरी चालेल, परंतु आम्ही तुम्हाला पाणी देणार नाही, असा राजकीय हट्टहास बांधणारे काही नेते जाणून बुजून असं करतायत की काय, अशी शंका मनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
आता पाण्याची नितांत गरज असताना देखील हे पाण्याचं कसलं राजकारण करतायत याचा अंदाज लावणं फार कठीण आहे. या नेते मंडळींनी कायम खंडाळा तालुका हा पाण्यासाठी उपेक्षित आणि वंचित ठेवण्याची शपथ वाहिली की काय, अशी एक शंका मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. आमच्या दोन पिढ्या खर्ची घातल्या आणि आता आमची तिसरी पिढी या संघर्षामध्ये खर्ची होणार की काय, अशी भीती आता मनामध्ये वाटू लागली. म्हणजे आम्ही फक्त पाण्यासाठी वाट बघायची आणि तुम्ही मात्र आमची मजा बघायची, याचे अजून किती दिवस चालणार? म्हणून माझी खंडाळा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की जागे व्हा. आता जी साथ आपल्याला या पाण्याने घातलेली आहे, हा योग जो जुळून आलेला आहे तो पुन्हा पुन्हा येणार नाही. त्यामुळे येणाऱ्या पिढीचे भविष्य हे सुनिश्चित करायचे असेल पाण्याच्या दृष्टीने, तर आज आपल्याला एक झाल्याशिवाय पर्याय नाही. आपण परावलंबी जीवन जगण्यापेक्षा पाण्याच्या जीवावरती स्वावलंबी जीवन जगू. आपल्याला कुणाच्याही पाया पडण्याची गरज लागणार नाही, कोणाच्याही आपण मिंदे राहणार नाही. याही गोष्टी प्रामुख्याने या ठिकाणी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि पाणी ज्या वेळेला आपल्या भागांमध्ये येईल त्यावेळेला निश्चितपणाने शेतीमध्ये सुगमता येणार आहे. पाणी नसल्यामुळे 9-10 हजाराच्या नोकऱ्या करण्यास आमच्या तालुक्यातील तरुणांना भाग पडते आहे आणि ते भाग पडते आहे की पाडलं जात आहे याचाही शोध घेणं आज काळाची गरज होऊन बसलेलं आहे. त्यामुळे पाण्याच्या मागणीसाठी सर्व शेतकऱ्यांनी निश्चितपणाने आवाहन केलं पाहिजे. यासाठी प्रामाणिकपणानं थोडा थोडा का होईना परंतु आपला सहभाग हा दाखवलाच पाहिजे. तर आणि तरच हे पाणी आपल्या दारापर्यंत आणि आपल्या शेतापर्यंत निश्चितपणाने येऊ शकतं.
मी या नेत्याचा कार्यकर्ता, मी त्या नेत्याचा कार्यकर्ता, मी या पक्षाचा, मी त्या पक्षाचा, बास झाले आता दुनियादारी. कुठलाही नेता आपलं घर चालवायला येणार नाही. ते पाणी आपल्या हक्काचं आहे, ते आपल्याला मिळालंच पाहिजे. आणि त्यासाठी आजपासून, आत्तापासून, या क्षणापासून आपण प्रयत्नशील राहू आणि त्या परमात्म्याशी वचनबद्ध होऊ. धोम धरणाच्या आम्ही त्या ठिकाणी उभे आहोत जिथून धोम-बलकवडीच्या उजव्या कालव्यामध्ये पाणी सोडलं जातं. आणि धोम धरणामध्ये अजूनही भरपूर पाणीसाठा शिल्लक आहे. याचं एक उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तो जो बंधारा दिसतोय त्या बंधाऱ्याचे दरवाजे उघडून त्या ठिकाणी त्या कालव्यामध्ये पाणी सोडलं जातं. अजूनही धरणामध्ये भरपूर पाणीसाठा शिल्लक आहे, तरी देखील पाणी का सोडलं जात नाही हा प्रश्न मनाला पडणं साहजिकच आहे. हा जो डोंगर आहे इथून अशा पद्धतीत या डोंगराच्या पलीकडेपर्यंत एक टनल, एक बोगदा काढून त्या ठिकाणी खंडाळा तालुक्यातील असणाऱ्या कालव्यामध्ये ते पाणी सोडण्यात आलेलं आहे. कानवडे या गावामध्ये, म्हणजे मला पूर्णपणे माहीत नाही कानवडे का ते, परंतु त्या दोन गावांपैकी कुठल्या तरी एका गावामध्ये ते कॅनेल निघतो आणि तिथून ते पाणी संपूर्ण खंडाळा तालुक्याला पुरवलं जातं. आत्ता आपण प्रत्यक्ष जिथून धोम-बलकवडी उजव्या कालव्यामध्ये पाणी सोडलं जातं तिथे आलेलो आहोत.
आणि याच ठिकाणी स्पर्श करून ही जलगंगा ही जीवनदायिनी आजूबाजूच्या लोकांचे दुःख पाण्याच्या बाबतीतले दूर करून त्यांना सुख प्रदान करते ती जागा ती हीच. बऱ्याच दिवसापासून मनामध्ये होतं की या ठिकाणी जाऊन यायचं. आणि पलीकडे जो तो डोंगर दिसतोय थोडंसं या बाजूला, इथूनच तो डोंगर फोडून अशा पद्धतीचा बोगदा तयार करून ते पाणी खंडाळा, फलटण, माळशिरस, सांगोला या भागाला सोडलं जातं. तहसील, कलेक्टर, प्रशासकीय अधिकाऱ्यांना तालुक्यातील शेतकऱ्यांनी पाणी मागणीचं निवेदन देऊन देखील अजून देखील पाणी सोडलं गेलेलं नाही. त्यांनी आपल्याला 2 दिवसात पाणी सोडतो म्हणून सांगितलं होतं, असं 10 दिवसापूर्वी सांगितलं होतं. आज 10-12 दिवस उलटून देखील अजून देखील पाणी या ठिकाणी सोडलं गेलेलं नाही, अशी दृश्य आपण पाहू शकताय. तिकडे एक एक हंड्यासाठी तडफडणाऱ्या शेतकऱ्यांची दुःख या लोकांना जाणून बुजून दिसत नाहीत की काय कळत नाही. दुसऱ्याला दुःख देऊन कोणतं राजकारण या लोकांना साधायचं असतं याचा अंदाज लावणं देखील कठीण आहे. प्रचंड काळोख या बोगद्यामध्ये. सध्या मी खाली एकटाच आलो आहे, त्याच्यामुळे आत जायला प्रचंड भीती वाटत आहे. पलीकडलं बाजू देखील आपल्याला दिसत नाही, एवढा मोठा हा बोगदा आहे आणि याच बोगद्यातून ते पाणी आपल्याला दिलं जाणार आहे. दारी पूर्ण बंद केल्यानंतर देखील असं अल्पशा प्रमाणात पाणी या ठिकाणावर वाहतच असतं.
अशा पद्धतीचं छोटंसं टेकडी फोडून पाण्याची वाट मोकळी करून दिलेली आहे. अभेद्य असा हा खडक आणि त्या खडकांमधून वाहणारी ही जलगंगा, अतिशय विहंगमय असं दृश्य. खऱ्या अर्थानं ज्यावेळी निस्वार्थपणे आपण बघतो त्यावेळेला मनाला मिळणारं समाधान हे खरोखर गगनाला स्पर्श करणारच असतं. एकाला दुःख देऊन दुसऱ्याला आनंद देण्याचा हा हट्टा जोपर्यंत हे राजकीय नेते सोडत नाहीत आणि खऱ्या अर्थाने निस्वार्थीपणाने जोपर्यंत ते सर्वांना समान वाटपाने पाणी देत नाहीत तोपर्यंत ते जनतेचे नेते कधीही म्हणवले जाऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. गेले कित्येक वर्ष आमची यांनी फक्त दिशाभूलच केली, यात शंका घेण्यासारखं कारणच नाही. पाणी देण्यात या लोकांना लाज वाटते की काय, असा एक प्रश्न मनामध्ये निर्माण होतो. असो, आज पहिल्यांदाच योगायोग आला या ठिकाणी येण्याचा. माझ्या मते आसरे आणि दुसऱ्या गावाचं नाव आता आठवत नाही, पण आसरे गावाच्या हद्दीत असणारा हा बंधारा हे प्रवेशद्वार म्हणूया आपण. ज्या प्रवेशद्वारातून आपल्या भागाला पाणी दिलं जातं त्या ठिकाणी आलो, अतिशय छान वाटलं. फक्त आता राजकीय काही गोष्टी सोडल्या तर खरोखर ही योजना मनाला आनंद देणारीच आहे आणि आपल्या प्रगतीच्या वाटा मोकळ्या करून देणारीच आहे, यात शंका नाही.
आणि या लाभक्षेत्रातून, ज्या लाभक्षेत्रातून हा कालवा जातो त्या क्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांना मी जाहीर आवाहन करतो की पाणी संघर्षाबाबतीत आत्ता जो आपला लढा आहे तो लढा येणाऱ्या काळात अजून तीव्र करावा लागणार आहे. आणि जे लोक खऱ्या अर्थानं पुढे होऊन काम करत आहेत त्यांना किमान उपस्थित राहून मदत करण्याचा आपण प्रयत्न करूयात. वेळात वेळ काढून आपल्याला या गोष्टी पूर्णत्वास न्याव्याच लागणार आहेत, अन्यथा येणाऱ्या पिढीचे भविष्य हे निश्चितपणाने अंधारातच राहणार, यात शंका नाही. त्याच्यामुळे सर्वांनी वेळात वेळ काढून या सर्व गोष्टींसाठी पाणी मिळण्याच्या प्रयत्नशील राहूया. धन्यवाद.